करमाळा तालुक्यातील मांगी या गावातील प्रीती बागल या विद्यार्थिनीनं बॅचलर ऑफ आर्ट्समध्ये मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये टॉप करून गोल्ड मेडल मिळवलं. करमाळा तालुक्यातील मांगी या गावातील प्रीती बाळासाहेब बागल या विद्यार्थिनीनं बॅचलर ऑफ आर्ट्समध्ये मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये टॉप करून गोल्ड मेडल मिळवलंय.
12वीपर्यंत शिक्षण माझ्या गावीच म्हणजे प्रगती विद्यालय मांगी या ठिकाणी झालं. 12वीनंतर मला माझ्या आईवडील आणि नातेवाईक यांनी पुण्यासारख्या ठिकाणी शिक्षणासाठी पाठवलं. पुण्यात गेल्यानंतर ज्या काही अडचणी आल्या त्या सर्व अडचणी सोडवण्यासाठी मला इरावती नलावडे मॅडम, ज्योती कुलकर्णी मॅम आणि हांडे सर यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं आणि त्याचमुळे मी आज गोल्ड मेडल मिळवू शकले. ग्रामीण भागातल्या पालकांनीसुद्धा आपल्या मुलींना उच्च शिक्षण घेऊन किंवा किमान पदवीधर तरी करून आपल्या मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन द्यावं असं मला वाटतं. आणि मी इथून पुढे लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होऊन ग्रामीण भागातील समाजाच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करेन.
करमाळा तालुक्यातील मांगी या गावातील शेतकरी कुटुंबातील प्रीती बागल ही 12वी नंतर पुढील शिक्षणासाठी SNDT सारख्या मोठ्या ठिकाणी गेली. त्यावेळी तिला तेथील परिस्थितीशी जुळवून घेताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं, परंतु परिस्थितीवर मात करून सोशल सायन्समध्ये ऑल युनिव्हर्सिटीमध्ये टॉप करून तिनं गोल्ड मेडल मिळवला आणि यामुळे तिचा राज्यपाल विद्यासागर राव यांच्या हस्ते मुंबईमध्ये सन्मान झाला. यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. आपल्या मुलीचं यश पाहून आम्ही केलेल्या कष्टाचं चीज झालं, असं यावेळी बोलताना प्रीतीच्या आई वडिलांनी सांगितलं.
मी बाळासाहेब बापराव बागल, मांगी या गावचा सरपंच असून माझ्या दोन मुलांना मी शिक्षणासाठी बाहेरगावी ठेवलं. मुलगा BSc agri Baramati येथे केला आणि नंतर मुलाला 2 वर्षे MPSC UPSCसाठी पाठवलं, पण मुलगी बी पुन्हा बाहेरगावी पाठवायची माझ्यावर वेळ आली. त्यावेळेस मी मुलाला घरी आणलं आणि मुलीला प्राधान्याने पुणे येथे SNDT college येथे शिक्षणासाठी पाठवलं आणि तिने त्या कष्टाचं चीज करून राज्यपालांच्या हस्ते गोल्ड मेडल मिळवलं, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि मी शेतीवर माझी उपजीविका असून वेळवेळ्या अडचणींना मात करत मी शिक्षणासाठी वाटेल ते केलं आणि दोन्ही मुलांची शिक्षण केली आणि मुलांनीही मला त्याचं एक फळ मिळालं, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे.
प्रतिनिधी शीतलकुमार मोटे, NTV news, Karmala.